भुयारी मार्गास व उड्डाणपुलास छत्रपती मालोजीराजे भोसले प्रवेशद्वार नाव देण्याची मागणी. सोलापूर पुणे महामार्गावरील indapur येथील बायपासला छत्रपती मालोजीराजे भोसले चौक येथे छत्रपती मालोजीराजे भोसले यांचे स्मारक उभारण्यात आले आहे. याच महामार्गावर भुयारी मार्ग आणि उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. या नव्याने होणाऱ्या भुयारी मार्गास व उड्डाणपुलास छत्रपती मालोजीराजे भोसले प्रवेशद्वार असे नाव देण्यात यावे अशी मागणी संभाजी युथ फाउंडेशनच्या वतीनं मान्य तहसीलदारांना निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. यावेळी रोहित पाटील, ॲडव्होकेट मयूर शिंदे, सूरज गोडसे, शुभम जामदार, शेखर गुजर, अमोल शेलार, गुरुनाथ जामदार, अमोल खराडे, विशाल सूर्यवंशी, यशराज कदम, भारत जामदार, ओंकार जामदार, राजेंद्र जामदार, राहुल भोसले, प्रथमेश देवकर, मंगेश भोपालकर आदी जण उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
गेल्या एक वर्षापासून indapur बायपास मालोजीराजे चौक या ठिकाणी जे काम चालू आहे, तिथे मालोजीराजेचं स्मारक उभं असताना देखील ते काम मालोजीराजेच्या स्मारकाला हानी पोचवून चालू ठेवण्यात आलेलं होतं. त्याच्याविषयी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून तहसीलदार साहेब असतील, प्रशासन असेल, आमच्या तालुक्याचे प्रतिनिधी कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे असतील, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब असतील, यांना सगळ्यांना वेळोवेळी निवेदन दिलेत आणि आज ते काम पूर्णत्वाकडे आलेलं असताना देखील स्मारकाचं काय अजून डागडुजी किंवा पुनर्वसन केलेलं नाही, त्याच्याविषयी निवेदन दिले. आणि दुसरी गोष्ट, indapur तालुका आणि indapur शहर मालोजीराजे भोसले यांच्या पदपावन स्पर्शाने ही भूमी झालेली असताना त्या तिथं ओव्हरब्रिज indapur पुणे सोलापूर हायवेला ओव्हरब्रिज होतोय, तर त्या ओव्हरब्रिजला मालोजीराजे चौकातल्या ओव्हरब्रिजला मालोजीराजे प्रवेशद्वार असं नाव देण्यात यावं, यासाठी आम्ही आज indapur तालुका तहसीलदार यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे.